नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया गरमागरम LasuniVaran. हे पहा, वाफळलेल्या भाताबरोबर असं खमंग असं लसुणी वरण जेव्हा आपण तुपाबरोबर घेतो, अप्रतिम चवीची ही रेसिपी होते. करून पहा मंडळी, खूप छान चवीची होते. एक चमचा तूप घेतलं आहे आपण भातावरती आणि छान गरमागरम भातावरती लसुणी वरणाचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं एक कप मी तुरीची डाळ शिजवून घेतली आणि ही छान अशी घोटून घेतली. हे पहा, विस्करच्या साह्याने डाळ आपण घोटून घेतली. आता डाळ फोडणीला टाकूया. एका पातेल्यामध्ये मी एक पळी तेल घेतलं आणि तेलावरती मोहरी छान तडतडून दिली. हे पहा, मोहरी आपल्याला फुटेपर्यंत तडतडून द्यायची, म्हणजे अगदी तडतड असा आवाज आला मोहरीचा की मग आपण चिरलेल्या लसूण पाकळ्या लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या. एक दहा ते बारा लसूण पाकळ्या एकदम बारीक चिरल्या. काय करायचं आहे आपल्याला आता, हे जे वरण आहे हे लसणावरती फोडणीला टाकायचं आहे आणि पूर्णपणे या लसणाचा स्वाद आपल्या वरणामध्ये उतरायला हवा, म्हणजे हे लसुणी वरण चवीला अप्रतिम होतं. हे पहा, फक्त मोहरी आणि लसूण आपण फोडणीला घेतला, जिरा घेतलेला नाही आहे याच्यामध्ये. या वरणाला आपल्याला जिरं वापरायचं नाही. चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत मी. हे पहा, आणि छान असं खमंग ही फोडणी आपल्याला परतायची आहे. इतका छान सुगंध सुटलेला आहे लसणाचा, अप्रतिम सुगंध येत आहे. पाच ते सहा मी मेथी दाणे घेतलेले आहेत फोडणीला, अर्धा चमचा हिंग आणि एक पिकलेला मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला. ही संपूर्ण फोडणी आपल्याला परतून घ्यायची. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा लसूण मी फोडणीला टाकला तो लसूण पूर्णपणे ब्राऊन तेलामध्ये पूर्ण असा सोनेरी कलरवरती प परतून घेतला. म्हणजे काय होतं, जेवढा लसूण तुम्ही परतून घेणार तेवढं आपलं वरण चवीला छान होणार. आणि हे पहा, छान असं एकसारखं आपण परतून घेऊया. खमंग असं हे फोडणी परतून घ्यायची आपल्याला. हे पहा, एवढा छान सुगंध सुटलेला आहे लसणाचा घरामध्ये. आता इथं मी तेलावरती फोडणी केली आहे वरण, पण तुम्हाला जर करायचं असेल तर तुपावरती फोडणी करा. अप्रतिम चवीचं हे वरण होतं जेव्हा आपण तुपावरती फोडणी करतो. छान असं हे टोमॅटो मी परतून घेतलं आणि आता वरण फोडणीला टाकूया. डाळीमध्ये थोडंसं पाणी घातलं, डाळ छान घोटून घेतली मी आणि फोडणीला घेतली आहे. हे पहा, अप्रतिम चवीचं हे वरण होतं, करून पहा. सुंदर, अगदी गरमागरम वाफळलेल्या भाताबरोबर बासमती तांदळाचा भात किंवा इंद्रायणीचा भात करा आणि त्याच्याबरोबर या वरणाचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घातलं मी आणि एक सात ते आठ मिनटासाठी हे वरण छान एकसारखं उकळून द्यायचं आहे. जिरं मी घातलेलं नाही आहे फोडणीला, फक्त मोहरी आणि लसूण एवढं फोडणीला घेतलं आपण आणि त्याच्यावरती हे आपण वरण बनवत आहोत. थोडासा गूळ घेतला आहे मी.
तुम्हाला जर गूळ नसेल चालत तर साखर घ्या किंवा साखर आणि गूळही नाही घेतलं तरी हे वरण चवीला फार छान होतं. एक सात ते आठ मिनटासाठी हे वरण परतून उकळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, छान एकसारखं असं वरण हे उकळतंय. गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि मिडियम गॅसवरती या वरणाला उकळी काढायची आहे. जेव्हा हे वरण असं उकळतं आणि त्याच्यामध्ये तो लसूण शिजतो, अप्रतिम चवीचा लसणाचा स्वाद आपल्या वरणाला येतो आणि चवीला फार छान वरण होतं हे. हे पहा, एक सात ते आठ सा सात ते आठ मिनटासाठी आपण वरण उकळून दिलं. चिरलेली कोथिंबीर घेतली. कोथिंबीरीचा स्वादही ह्या वरणामध्ये उतरतो आणि छान चवी सुरेख चवीचं वरण होतं हे. हे पहा, तुम्ही अगदी मी सातारा पद्धतीचं वरण दाखवलं लसूण खोबऱ्याच्या फोडणीतलं आणि त्याला छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल व्ह्युअर्सचे खूप खूप धन्यवाद. आता हे वरणही करून पहा, लसुणी वरण केलं मी आणि गरमागरम भाताबरोबर या वरणाचा स्वाद घेऊन पहा आणि मला सांगा तुम्हाला वरण कसं वाटलं. हे पहा, छान असं उकळलं. गॅस बंद केला आहे मी. दिसतंय की नाही वरण अगदी छान सुरेख, जेवढं दिसायला इतकं छान दिसतंय तेवढं चवीलाही हे वरण छान होतं. थोडंसं कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊया आपण. आणि आता गरमागरम भाताबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, फार छान चवीचं वरण होतं हे. जेवढं लसूण खोबऱ्याचं वरण चवीला छान होतं तेवढंच हेही वरण फार छान लागतं. करून पहा तुम्ही. आणि भाताबरोबर याचा स्वाद आपल्याला घ्यायचा आहे. भात घेतला मी, त्याच्यावरती वरण घेतलं, त्याच्यावरती एक चमचा तूप, लोणचं आणि लिंबाची फोड. अप्रतिम चवीचं हे जेवण होतं. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.